औकात समझ में आएगी। ये शकीला पठान जैसे लोग जो है, ये बीड़ से आके कितना पैसा मांग रही थी ये बैठने के लिए।
तो सर आप आपने उसको बताया नहीं।
मैं क्या पैसे, हराम के पैसे दूंगा ऐसे लोगों को?
तो आप ऐसे आरोप कैसे लगा रहे थे? जब आपके ऊपर आरोप आ रहे थे, महिला के बारे में अभद्र कैसी बात?
मैं आपको इलेक्शन के दिन, आप उनके रिश्तेदार लग रहे हैं, आपको इलेक्शन के दिन पता चलेगा। सुनिए सुनिए, आपके जैसे पत्रकारों को भी मैं अच्छी तरीके से हैंडल करता हूं। आप, मुझे मालूम है आपको शकीला पठान को आपने वोट दिए अगर होंगे तो आपको तेईस तारीख के दिन समझ में आएगा ये महिला कितने लाख लोग वोट लेती है या सिर्फ इसको हराने के लिए खड़ा किया गया था। और आप जैसे जो पत्रकार है ना साहब, मुझे मालूम है, मुझे सिखाइए मत, मेरा मुंह खोलने मत लगाइए हा? कि आप लोग डॉक्टर गफ्फार कादरी से कितना पैसा लेकर बैठे हुए थे, समझ रहे? बकवास बंद करिए, बकवास बंद करिए। आप जैसे यूट्यूब आप जैसे यूट्यूबर्स को मेरे को मालूम है कि आप कितने में बिकते हैं करके। चलिए रखिए, खामोश बैठिए, नहीं तो इसको उठाकर बाहर ले जाइए, ले जाओ इसको बाहर ले जाके फेंको इसको, ले जाओ इसको। मैं तुझे नहीं कहा हूं, मैं मीडिया की मैं मीडिया की में रह चुका हूं, मैं इज्जत करता हूं, लेकिन तुम्हारे जैसे दलालों को मैं खड़े आम सरे भरी सड़क के ऊपर ले जाओ उसको, बाहर ले जाके फेंको उसको, ले जाओ उसको बाहर, ले जाओ उसको बाहर ले जाओ। चलिए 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 चलिए, बहुत बहुत धन्यवाद आप सभी लोगों का, आप लोगों का, सभी लोगों का धन्यवाद। मैं उम्मीद करता हूं लोकशाही को जिंदा रखने के लिए आप लोग भी हमारा साथ देंगे और ये जो एविडेंस हमने दिया है वो एविडेंस के हिसाब से आप हमारे को मदद करेंगे इस मामले में।
मॅडम, आज आपण संबंधित पोलीस स्टेशनला आलेला आहात. काल निवडणूक संपली, मतदान संपलंय, आपण एक उमेदवार आहात, पोलीस स्टेशनला कशासाठी आला होता?
अ, मी औरंगाबाद पूर्वची उमेदवार आहे, अपक्ष उमेदवार आहे एकशे नऊ मधून. आणि मी काल अ, उमेदवार अ, आहे त्या अ, म्हणजे अ, त्याच्या ह्याने मी गेले होते. उमेदवार असल्यामुळं मला हक्क आहे की मी ज्या त्या बूथवर जाऊन चेक करणे आणि तिथं बघणे की काय परिस्थिती आहे. तर मी असे अनेक बूथ चेक केले, त्याच्यामध्ये मला असं आढळून आलं की अ, काही एम I am चे लोक आणि ते असं म्हणजे त्यांच्या नावाची चिठ्ठी देत आहेत आणि ती मी एका अ, म्हणजे यशवंतराव चव्हाण हायस्कूल मध्ये मी गेले असता चार ते पाचच्या दरम्यान मध्ये मला असा एक इसाम आढळून आला, असा व्यक्ती आढळून आला. तो इलेक्शन हे करताना मी असं उभा राहून बघत होते आणि तो असा लिहित होता, प्रोसेस करत होता. त्यानंतर तो असा वोट टाकायला जाणार होता मतदान करण्यासाठी. तर मी त्याला विचारलं की तुझ्या हातामध्ये काय आहे, तर तो म्हणला, त्याने दाखवलं एक चिठ्ठी, तर ती अशी फोल्ड केलेली होती. मी त्याला नंतर अशी हे केली, त्याच्यानंतर मला त्याच्यात दिसलं की एम I am चे पतंग आणि यांचे सगळ्यांचे फोटो वगैरे, आणि त्याच्यावर लिहिलेलं होतं सत्तावीस नंबर आणि तीनशे सात असं काहीतरी होतं लिहिलेलं, तीनशे सत्तर. तर मी म्हणलं मग ही कोणी दिली, तर ते म्हणे मी किराडपुऱ्याहून मला एम I एमच्या कार्यकर्त्यांनी दिली. त्यांचं त्यांना ते म्हणले की तुम्ही जा आणि यशवंतराव चव्हाण हायस्कूलमध्ये जाऊन वोटिंग करा. मग तुम्ही सांगा, हा आचारसंहितेचा भंग नाही का? हा गुन्हा नाही का? म्हणजे यांची चोरी पकडली, चोर तर चोरन पुन्हा शिरजोर.
याबाबत आपण निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली.
हो, मी लेखीमध्ये त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे. मी सीपी साहेबांना पण तक्रार केली, मी सायबर मध्ये पण तक्रार केलेली आहे, मी सिडको पोलीस स्टेशन मध्ये पण तक्रार केलेली आहे आणि मी आयोग निवड निवडणूक आयोगाला सुद्धा तक्रार केलेली आहे, तहसीलदारला सुद्धा तक्रार केलेली आहे. आचारसंहितेचा भंग केला तिथं सुद्धा मी तक्रार लेखी दिलेली आहे.
मॅडम, आज माजी खासदार इम्तियाज जलील यांनी एक पत्रकार परिषद आयोजित केली होती.
हम्म.
त्या पत्रकार पत्रकार परिषदेमध्ये एका पत्रकाराने आपल्या बाबतीत प्रश्न विचारला असता तुमच्या बाबतीत इम्तियाज जलील यांनी काही वक्तव्य केले हे तुम्हाला माहितीच असेल, काय सांगाल याबाबत?
हम्म. हम्म. हो, मी मला आता जस्ट एक व्हिडिओ आलेला आहे आणि पत्रकार परिषदेमध्ये इम्तियाज जलील साहेब म्हणतात ते माजी खासदार आहेत, माजी आमदार आहेत आणि ते सुशिक्षित आहेत. एवढं असून सुद्धा त्यांना कळत नाही का की एक उमेदवार आमदार किंवा खासदार की तो भारतामध्ये कुठं सुद्धा लढू शकतो. तर मी त्यांचं म्हणणं आहे की शकिला पठाण ही बीडहून आलेली आहे, मग तुम्ही सांगा मी इथं येऊन आमदारकी लढू शकत नाही का? हा इम्तियाज जलील साहेबाला प्रश्न आहे. आणि इम्तियाज जलील साहेब, तुम्हाला मी एक आणखीन एक सांगते की तुम्ही आहे ना संविधान जरा वाचत जा.
इम्तियाज जलील यांनी असाही आरोप केलेला आहे त्या पत्रकार परिषदेत, कारण तुम्ही त्यांच्याकडून पैसे मागितले, फॉर्म वापस घ्यायचे.
हो ठीक आहे ना इम्तियाज जलील साहेब, मला तुम्ही आहे ना पुराव्यासहित पुरावा द्या, तुम्हाला किती पैसे मी मागितले आणि तुमचे लोक माझ्याकडे किती आले, त्या लोकांनी माझ्याकडे काय म्हणले, माझ्याकडे सगळा पुरावा आहे. फक्त तुम्ही आला, तुम्हाला पैसे मी मागितलेत ना, फक्त सिद्ध करून दाखवा, मग सांगते मी नंतर.
याबाबत आपण इम्तियाज जलील यांच्याकडे कायदेशीर कारवाई करणार का?
हो, माझी जर बदनामी होत असेल तर मी मानहानीचा गुन्हा दाखल करणार, कुणी बी असू द्या. जर एका स्त्रीची तो बदनामी करत असेल तर त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
धन्यवाद मॅडम.